Pankaja Munde यांचं जे पुनर्वसन विधान परिषदेमध्ये करण्यात आलं याला पॉलिटिकली खूप महत्त्व आहे. म्हणजे आज त्याचा अंदाज येत नसला तरी येत्या काही दिवसामध्ये त्याची प्रचिती आपल्या सर्वांना येईल. पहिली गोष्ट अशी की त्यांना लोकसभेमध्ये जी उमेदवारी दिली होती ती त्यांना फार मनापासून पाहिजे होती अशातला भाग नाही. त्यांना राज्याच्या राजकारणामध्ये जास्त रस होता आणि बऱ्याचशा लोकांना देखील राज्याच्या राजकारणामध्ये जास्त रस असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की गेला मधला जो त्यांचा वनवास आहे हा वनवास म्हणजे अक्षरशः जसं सोनं भट्टीत टाकल्यानंतर तावून सुलाखून निघतं तसं पंकजा मुंडे यांची अवस्था मधल्या काळात झाली. दुर्धर असे आजार, काही व्यक्तिगत प्रश्न आणि पक्षातून होणारा त्रास, त्यांना पक्षाच्या बाहेरून काही त्रास झाला नाही, पक्षाच्या आतूनच जो काही त्रास व्हायचा तो त्रास झाला. या सगळ्यांनी त्या अशा म्हणजे व्यग्र होत्या आणि एक मोठी फेज त्यांच्या आयुष्यातली निघून गेली. म्हणजे आता याचा असं आहे की त्यांनी सगळा अनुभव जो आहे हा बरा वाईट अनुभव असं घेतला होता. म्हणजे गोपीनाथ मुंडे यांची कन्या म्हणजे जणू राजकन्या अशी जी त्यांचा जो सुरुवातीचा हे रोल होता तो आता राहिलेला नाही. त्यांनी बरंचसं भोगलेलं आहे, भोगलं सहन केलेलं आहे आणि पक्षामध्ये देखील म्हणजे भारतीय जनता पक्षाचा अतिशय जवळून परिचय झाला आहे की तिथली माणसं कशी आहेत, लोक कशी आहेत, कशा पद्धतीने. आणि आता देखील शेवटच्या क्षणी भारतीय जनता पक्षाने त्यांना मदत करून विधान परिषदेमध्ये घेतलं, याला फारसं महत्त्व आहे. ते महत्त्व याच्यासाठी आहे की मराठवाडा हा जो विभाग आहे हा कुठल्याही नेत्याशिवाय आहे. म्हणजे या मराठवाड्याचं नेतृत्व कोण करतं तर कोणीच करत नाही. एक थोडेफार अशोक चव्हाण होते, नांदेड पुरते का मर्यादित असे ना, पण मराठवाड्यांचे प्रश्न त्यांना माहीत होते. पण झालं असं की त्यांनी त्यांना काय बुद्धी सुचली कोणास ठाऊक, ते भाजपमध्ये गेले आणि आज भाजपचे दिवस फिरले काय ज्या पद्धतीने तसे, म्हणजे त्या पद्धतीने अशोक चव्हाण यांना एक संधी गेली. पण एकंदर पंकजा मुंडे यांना ज्या जातीय सगळ्या गोष्टीमुळं बीड मतदारसंघात त्रास झाला, जातीय वळण जे निवडणुकीला मिळालं त्या पद्धतीनं आणि जे ध्रुवीकरण झालं मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये, तर त्याच्यामुळे त्यांचा पराभव झालेला ही गोष्ट अगदी उघड आहे. आता पुन्हा विधानसभेमध्ये जाऊन पुन्हा त्याच जातीय वळणावर जाण्यापेक्षा त्यांना विधान परिषदेमध्ये घेतलं ही देखील गोष्ट त्यांना सुरक्षित करण्याच्या दृष्टीने म्हणजे एक चांगली झालेली आहे. दुसरी असे की पंकजा मुंडे हे केवळ वंजारी समाजाचं नेतृत्व आहे असं नाही. म्हणजे मुंडेने देखील जे नेतृत्व केलं ते एक वंजारी नेतृत्व म्हणून कधीच केलं नाही. त्यांनी सर्व समाजाला एकत्र घेऊन चालण्याचं काम केलं. जेव्हा ह्याचं जे ध्रुवीकरण वंजारी आणि मराठा असं होत होतं तेव्हा पंकजा मुंडे मला अनेक वेळा बोलल्या त्या की त्या रस्तळत होत्या की काय चाललंय हे, आपल्या समोर आपण काय पाहतो ते. तर त्या त्या पद्धतीने तशा नाही आहेत, पण त्यांचा समाज त्यांच्या पाठीमागे अतिशय व्हायब्रंटली आहे हे जर नाकारता येत नाही. म्हणजे आता काल एका माणसाने नवस म्हणून गणपतीला पाच हजार नारळाचा म्हणजे फोडले त्या ठिकाणी, अशा गावोगावी झालं, म्हणजे आत्महत्या झाल्या. इतकं प्रेम त्या नेतृत्वावर मला वाटतं लोकांचं आहे. तेव्हा त्यांचा मास बेस जो आहे हा नाकारता येण्यासारखा नाही. पण तरी सुद्धा या क्षणी त्यांची जी निवड झाली ही निवड राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पंकजा मुंडे हे काही दिवसाचं नेतृत्व नाही, लंबे रेस का घोडा ज्याला म्हणतात त्याप्रमाणे पंकजा मुंडे यांचं याच्यानंतरचं राजकारण चालणार आहे. त्या भारतीय जनता पक्षामध्ये एक वेगळं नेतृत्व निर्माण करतील. आता बोलायला नको, पण मला असं वाटतं की एक नेतृत्वाचा विलय होतोय आणि दुसऱ्या नेतृत्वाचा उदय होतो असं म्हणलं तरी आपल्याला हरकत नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीनंतर दिसेल. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या खूप ऍक्टिव्ह आहेत. म्हणजे त्या विधान परिषदेच्या फक्त आमदार झाले, म्हणजे असं म्हणतो ना की समुद्रामध्ये जो संकटाशी सामना करणार असतो त्याला एखादं फळकूट जरी मिळालं तरी तो त्याच्यावर स्वा स्वार होऊन सगळं करू शकतो. त्याप्रमाणे आज दुधाची तहान ताकावर जरी भागवली असली, म्हणजे विधान परिषदेमध्ये गेलं हे कधी म्हणजे लोकातून जायला पाहिजे, ते त्यांच्यासाठी थोडंसं हे वाटत असेल की मी सिलेक्शनमधून आलेली आहे. पण एकदा ही निवड झाली, या आमदारकीचा फायदा घेऊन त्या बरेच पुढची भरारी मारतील. आणि मला असं वाटतं की मराठवाड्याच्या उद्याच्या चांगल्या गोष्टीसाठी पंकजा मुंडे यांच्याकडे मराठवाडा आशेने पाहतोय. आणि मला असं वाटतं की आता याच्यानंतरची कुठलीच फेरी त्या हरणार नाहीत आणि त्या सतत पुढे जात राहतील.
त्यांनी उघड उघड नाराजी बऱ्याचशा वेळेस त्यांनी बोलून सुद्धा दाखवली की बाबा हे होतंय, तसं होतंय, आणि तुमच्या शब्दात नाही तेच वाटतं मला.
हो, बरोबर आहे. त्यांना पक्षामधून जो त्रास झाला, विशेषतः म्हणजे त्यांनी अतिशय इनोसंटली सांगितलं की मी लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहे. आता त्यांनी ते सांगितलं मनातील मुख्यमंत्री म्हणून, पण असं मनातलं राजकारणामध्ये उघड बोलायचं नसतं. म्हणजे मोदी मन की बात सांगतात, म्हणजे मनातलं सगळं सांगत नाहीत ते, ते काय सांगतात ते वेगळी गोष्ट असते, पण त्यांच्याकडून ते चुकलं. पण त्याचा मुळं त्यांना जो त्रास झाला, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जो त्रास झाला तो त्रास अतिशय टोकाचा होता. म्हणजे त्यांना विधानसभेची निवडणूक त्यांना पाडण्यातच आलं, हे म्हणजे अगदी उघड सत्य आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही लपून छपून अशी गोष्ट नाही. पण लोकसभेसाठी ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांनी प्रचार केला, ज्या पद्धतीने जीवाचं रान केलं, ते पाहता धनंजय मुंडे देखील खूप बदलले आणि शेवटी प्रचिती देखील फडणवीसांना झाली की शेवटी हे नेतृत्व हे अटळ आहे, हे नेतृत्व आपल्याला पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन केलं नाही तर त्या परत आपल्याला राजकारणामध्ये असतील. आणि त्यांची एक महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांना खूप ठिकाणाहून ऑफर होत्या, प्रत्येक पक्ष त्यांच्याकडे आशेने पाहत होत्या की पंकजा मुंडे आपल्याकडे आले तर एक वेगळा समाज, वेगळं बेस आपल्याला मिळेल. पण पंकजा मुंडे यांनी भारतीय जनता पक्ष कधीच सोडला नाही, त्याची निष्ठा सोडली नाही, त्या अंतर्गत लेवलला लढत राहिल्या. म्हणजे त्यांना अंतर्गतही त्रास खूप झाला पण त्या लढत राहिल्या. आणि मला असं वाटतं की वरच्या श्रेष्ठींनी, केंद्रीय नेतृत्वाने त्यांचं ऐकलं आणि हे शेवटी ऐकल्यामुळं झालं असं की आता त्यांना परत एकदा पुनर्प्रवेश त्यांचा राजकारणामध्ये झालेला आहे आणि तो मला असं वाटतं चांगला राहील.
शेवटचा प्रश्न. तुम्ही आता म्हणले की पंकजा मुंडे लंबे रेस का घोडा, म्हणजे तुमच्या शब्दात असं दिसतंय की ते म्हणजे मुख्यमंत्री होऊ शकतात असं.
अगदी अगदी अगदी. म्हणजे त्यांची जी धाव आहे ती राज्याच्या नेतृत्व करण्यापर्यंत जाईल इतके गट्स त्यांच्यामध्ये आहेत. फक्त खुशमस्करे जे असतात त्यांच्यापासून त्यांनी सावध राहिलं पाहिजे. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये त्यांचा जो घात झाला तो जवळच्या खुशमस्कऱ्यामुळे झाला. नेहमी करता आपल्या भोवती असलेली माणसं हे आपलं कौतुक करतात ते खरं नसतं, प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय असते याचं जे भान आहे हे भान मला असं वाटतं त्यांना या मधल्या परिस्थितीमुळे आलेलं आहे. आणि जीवनामध्ये असे चढ उतार असणं हे तर खरं जीवन आहे. आणि मला असं वाटतं की याचा त्यांना अनुभव आता बऱ्यापैकी आलेला आहे, कुणापासून सावध राहायचं आणि कुणापासून अलर्ट राहायचं.